सगळी घरात टोटल बंद आहेत, बघू शकतास तुम्ही. गावात एक सुद्धा माणूस दिसणार नाही, फक्त फक्त भटके कुत्रे आहेत, ते घाबरान पळत बिचारे. पूर्ण गाव बंद आहे, बघू शकता तुम्ही. माझ्या मागे एक सुद्धा घरामध्ये कोणीही नाही आहे, पूर्ण गाव खाली आहे. असं मी पहिल्यांदा बघतोय फुल लाईफमध्ये. बघा पूर्ण गाव, एकूण एक घर बंद आहे.
पुढे आपण ड्रोनमधून achra gav, achra मार्केट बंद असल्यावर कसं दिसतं हे सुद्धा बघणार आहोत.
हाय, मी SARVESH PEDNEKAR. आज achra गावपळणीचा तिसरा दिवस आहे आणि गावामध्ये आपण आलो आहोत. मंदिरामध्ये आज कौल लावला जाईल आणि जर आज कौल लागला तर आज गाव भरेल, नाही तर उद्या भरेल, ते बघूया आपण. पण आता गावामध्ये तिसऱ्या दिवशी सुद्धा गावामध्ये एक सुद्धा माणूस मला दिसला नाही. बघू शकता या साईडला ते घर खाली आहे, इकडे सर्व खाली आहे. या साईडला सुद्धा बघा घराला जाळं लावून ठेवलं आहे, संपूर्ण घर खाली आहे. सगळ्या वाड्या म्हणजे achra गावाच्या बाराच्या बारा वाड्या संपूर्ण खाली आहे. गावामध्ये लोक दिसतच नाही आहेत. हे रियालिटी आहे गावामधली, बघू शकता तुम्ही. संपूर्ण गाव खाली, फक्त बघ ते कुत्रे गावामध्ये दिसत आहेत. तर व्हिडिओमध्ये आता आपण पुढे बघूया अजून गावामधली जी कंडिशन आहे ती. हे समोरचं घर खाली आहे, त्या सुद्धा घरामध्ये बघा कोणच नाही आहे. इकडे सुद्धा या बंगल्यामध्ये सुद्धा कोणीच नाही आहे. पूर्ण गाव बंद आहे, बघू शकता तुम्ही. माझ्या मागे एक सुद्धा घरामध्ये कोणीही नाही आहे, पूर्ण गाव खाली आहे. असं मी पहिल्यांदा बघतोय फुल लाईफमध्ये. बघा पूर्ण गाव, एकूण एक घर बंद आहे. शंभर टक्के देवाच्या एका हुकमावरती संपूर्ण गाव बंद आहे. बघा कोणच नाही आहे घरामध्ये, कुठेच माणूस दिसत नाही आहे. आता आपण भंडारवाडीमध्ये आहोत. बघा पूर्ण achra बंद आहे. इकडे पुढे सुद्धा गाव पूर्ण बंद आहे.
तर आता आपण आचऱ्याचं मेन मार्केट म्हणजे जिथे मच्छी मार्केट आहे तिथे तिथे सुद्धा बघा कोणीच नाही आहे रस्त्यावर. पुढे आता आपण गावातील वाड्यांमध्ये जाऊन बघूया लोक आहेत का गावामध्ये, कोणीच नाही असं वाटतंय.
अरे मग एक कार गावलेली स्विफ्ट डिझायर, त्यात पाच कुत्रे होते. काय हे सुद्धा चाललं. आपला काय नाव?
तर ही व्हिडिओ गाव सोडतानाची बघू शकता लोक कशा प्रकारे जातात ते.
शेती आहे. अरे कुत्र्यांका घेऊन चालला. एक दोन, खय बाकीचे? एक दोन तीन चार पाच कुत्रे घेऊन चालला. खय जातला आता? चिंद्रात. चला चला चला, बाय बाय.
तर अशा प्रकारे आपण जेव्हा लोक गाव सोडवतो तेव्हा आलेलो तेव्हाची ही व्हिडिओ आहे.
हे बघा गाडीतनं कुत्रे घेऊन चालले.
achra भंडारवाडीमध्ये आता आपण जात आहोत. पुढे बघू शकता वाटेमध्ये एक सुद्धा गाडी नाही आहे आणि कोणतंच घर चालू नाही आहे.
रस्तो हल्लीच केलेला.
हम्म, नवीन रस्तो. सगळी घरात टोटल बंद आहेत, बघू शकतास तुम्ही. गावात एक सुद्धा माणूस दिसणार नाही, फक्त फक्त भटके कुत्रे आहेत, ते घाबरान पळत बिचारे. त्यांका खाऊ गावला नसताना दोन तीन दिवस. आता मी बिस्किट बिस्किट आणू ग, आता माझी चुकी झाली. या मुख्य प्राण्यांका काहीतरी खाऊ देऊ कळत ना, पार्ले बिस्किट बिस्किट आणू.
होय, लक्ष दिलं ते मच्छी मार्केट, मच्छी मार्केटकडे
हो बघा, सर्व घरं बंद आहेत.
उडावशीचा काहीतरी
हम्म, हम्म, हम्म.
हय कशी जवळ जवळ घरा.
होऊ शकतं ऑल ऑल घरं बंद आहेत. कुठेच कुठेच एक माणूस आम्हाला दिसला नाही गावामध्ये. हे बघा घर सुद्धा बघा, खूप मातीचं असं पुरातन घर आहे, हे सुद्धा घर बंद आहे, कौलारू घर आहे. आणि इकडची पूर्ण वाडी बंद आहे, माणूस तर जरा सुद्धा कुठे दिसत नाहीये. प-, पक्ष्यांचा आवाज आहे, संपूर्ण गाव खाली आहे. पण किती शांतता वाटते बघा गावामध्ये. आपल्यासोबत आपला मित्र आहे फोटोग्राफर हॅरी. हॅरीचं सुद्धा चॅनल आहे, ट्रॅव्हलिंग हॅरी ना, ट्रॅव्हलिंग हॅरी, तो आपल्यासोबत आहे, चिंदर गावातीलच आहे तो.
नमस्कार, ट्रॅव्हलिंग हॅरी. येस, बरोबर.
तर पुढे जाऊन आपण अजून बघूया गावातील अपडेट गावपळणीचे. बघा सर्व वाड्या, सर्व घरी बघा, मातीचं किती पुरातन घर आहे बघा, सर्व बंद आहे. एका सुद्धा घराच्या बाजूला एक माणूस दिसला नाही अजूनपर्यंत. बघा या साईडला पण लोकांची घराची कामं चालू आहे, ती सुद्धा थांबवलेली आहेत. संपूर्ण वाडी बंद आहे बघा. ही भंडारवाडी ना, पाला पाचोळ्याचा सुद्धा एवढा आवाज येतोय बघा.
वायर पडलेली पोलावरची माझी फाटली, बघलं ना, त्याच्यावरून गाडी टाकली.
हो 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 हे बघा संपूर्ण गाव बंद बंद.
हर्षूच रे हर्ष
आणि इकडे मंदिर आहे. रस्ता संपलो रे. हा मळो मळो मंदिराच्या पाठच्या मळ्यात इलो आपण.
मग तूच मग तूच बोलला हैसून वायर वायर.
ओके ओके, नाही बंदच आहे. हयो गाव पूर्ण बंद आहे. सर्व घरं बंद आहेत बघा ही. आपण आता मच्छी मार्केटच्या रोडला जाऊ पुढे. एका सुद्धा घरात अजून आपल्याला माणूस दिसला नाही कुठेच. Achra gavpalan दोन हजार चोवीस. हे बघा सर्व गाव बंद बंद, घरं बंद आहेत. gavpalan दोन हजार चोवीस. परत आपण मच्छी मार्केटच्या इकडे आलो.
कुत्रे बघतायत बघा.
आता आपण आहोत achra बाजारपेठ येथे.
बाजार
achra बाजारपेठ ही कंटिन्यू चालू असते. इथे लोकांची येणं जाणं असतं. इथे भरपूर शॉप आहेत आणि इथे बाजार सुद्धा असतो, आठवडी बाजार.
achra बाजारपेठ
तर इथे सुद्धा आज कोणीच नाही आहे, संपूर्ण बाजारपेठ खाली आहे, बघू शकता तुम्ही.
एक गाडी इले.
बस झालं. मला फक्त मंदिराच्या इथे सोड, बाकी बघूया. चल तर रिवर्स
अजून सोडू त्या फाट्यावर सोडू.
थंय नाही, थंय नाही, त्या फाट्याकडनं त्या थंय ना जरासा पुढे जा मंदिर, एक दोन मिनिटावर मी पुढे चलत जातोय. मग मंदिराकडे जाताना ही वाटेतली घरं बघू शकता तुम्ही सर्व.
चला
ऑल घरं बंद आहेत, कोणच नाही आहे.
आकडे खाली लेफ्ट
इकडे इकडे हो,
रस्तो कधी जातो माहित नाही बाबा.
तोच रस्तो मंदिराकडे जातो. हे बघ, या वाडीतली, मंदिराच्या वाडीतली सुद्धा सर्व घरं बंद आहेत, कोणच नाही आहे. ही शाळा वाटतं ना?
उगाच मला फिरवून आणला माका, तेवढ्यात चालत अर्ध्या वाटेत गेला.
achra रामेश्वर मंदिराकडे जाण्याचा मार्ग आहे. achra रामेश्वर मंदिराचे मुख्य प्रवेशद्वार सुद्धा बंद आहे, बघू शकता तुम्ही. आता आपण ड्रोनमधून बंद असलेला achra gav कसा दिसतो हे बघूया टॉप अँगलने. हे जे समोर दिसत आहे ते आचराचं मेन मार्केट आहे. इथे आचऱ्याचा आठवडी बाजार भरतो आणि इथे सर्व शॉप आहे. बघू शकताय एक सुद्धा गाडी किंवा लोक नाही आहे तिथे.